रिल्स बनवण्याच्या नादात श्वेताने गमावला जीव, अपघाताचं चित्तथरारक दृश्य झालं व्हायरल. सध्या सोशल मीडियावर संभाजीनगर येथील घडलेली अपघाताची घटना खूप व्हायरल होतीये. यामध्ये 23 वर्षीय तरुणी कारमध्ये रिल्स बनवताना दिसतीये. मात्र कारमध्ये रिल्स बनवताना ही तरुणी कारसह 300 फूट खोल दरीत कोसळली आणि तिचा मृत्यू झाला. रिल्स बनवण्याच्या नादात स्वतःचा जीव गमावणाऱ्या या मृत तरुणीचं नाव आहे श्वेता दीपक सुरवसे. पोलिसांच्या माहितीनुसार रील्स शूट होत असताना श्वेताने चुकीने कारला रिव्हर्स केलं. कार रिव्हर्स गिअरमध्ये असताना तिने ब्रेकऐवजी एक्सिलेटर दाबलं, त्यामुळे हा अपघात झाला आणि त्यातच या तरुणीने जीव गमावलाय. Special report, Shruti Boraste, Mind Light Media.